आजच्या मैदानामध्ये आठवा क्रमांक संपादित केला दहा क्रमांक नऊ वरून धावलेली गाडी आई गावदेवी प्रसन्न रणवीर राहुलबाई पाटील आडिवली कल्याण यांचा मधूर आणि बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा राजा या गाडीचा आठव्या क्रमांक आला आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मान पटकवला जनतेच्या हृदयातलं आणि मनातलं हिंद केसरी मैदान पेडगावकरांचं मैदान आणि या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मान पटकवला ज्या बैलगाडी मालकाचं नशीब आहे सहाव्याला दोन चिठ्ठ्या आल्या ती चिठ्ठी उचलली ब्याण्णवला परत चहाला आले गट काढला सेमी काढला आणि फायनल पात्र झाले अशी सुंदर गाडी आई प्रसन्न गोल्ड ओरिसा वडगाव हवेली श्रेयस मोरे रोहित गोडसे यांचा हरण्या आणि विकास रामभाऊ सरपंच हाल सावंगी बुलढाणा यांचा लक्ष ते आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले आजच्या मैदानातील सहावा क्रमांक पात्र केला या बैलगाडी शर्यत क्षेत्रातील कालची नवीन विक्रमी खरेदी सहभागी उर्मिलादा माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे आणि एकनाथ दादा पाटील कंदूर यांचा आदत किंग राजा जन ओपनला नशीब आजमावलं आणि ओपन मध्ये सहावा क्रमांक पात्र केला आणि त्याच्याबरोबर पाहला सहभागी उर्मिलादा माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे बापू साहेब आंबेडकर वडकी पुणे आणि कुमार अवतार पवार यांचा अर्जुन आजच्या मैदानातील पंचम क्रमांक पात्र केला क्रमांक आठ वरून गाडी ताज क्रमांक चार वरून धावलेली गाडी ज्योतिंग प्रसन्न काळूबाई प्रसन्न कुमारी अनुजा नितिनाबा सेवाळे हडपसर कुमारी रिया प्रदीप गीते कात्रपगाव बदलापूर यांचा पाखऱ्या आणि त्याच्याबरोबर पाहला साईनाथ रघुनाथ धवा यांचा चित्र्या ती आजच्या मैदानातील जनतेच्या मनातल्या हिंद केसरी किताबाचे पंचम क्रमांकाचे मानकरी आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांक पात्र केला तास क्रमांक सात वरून खडक वासला हरिभक्त परायण निखिल सेठ कोरडे आणि प्रवीण सेठ दसवळकर यांचा संघर्ष योद्धा या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला संघर्ष योद्धा बुल आणि त्याच्याबरोबर पळाला शिवम डेरी फार्म दहिगाव यांचा पाखऱ्या आजच्या मैदानातील जनतेच्या मनातला आणि मैदानाचे चतुर्थ क्रमांकाचे मानखरी आजच्या मैदानातून प्रत्येक सहा वरून गाडी भैरवना कृष्णा बापूसाहेब भाडे वाघोली रामदास शंकर पाटील कुमारी आर्या मिलिंद पाटील भुंगा आणि चिमण्या सुंदर अशी गाडी पाहिली बापूसाहेब भाडे वाघोली पुणे त्याचबरोबर हबीब पठान शाखिर पठान तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा चिमण्या आणि कुमारी आर्या मिलिंद पाटील कोजगाव अंबरनाथ यांचा भोंगा त्याच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली आणि त्या दोन गाड्या झालेल्या लढतीमध्ये पंचानी व्हिडिओ शूटिंग ड्रोनचं शूटिंग सगळ्या शूटिंगचा या ठिकाणी मदत घेतली आणि निर्णय दिला आजच्या मैदानातील जनतेच्या हृदयातलं आणि मनातलं हिंद केसरी मैदान पेडगावकरांचं मैदान आणि या मैदानातील द्वितीय क्रमांक संपादित केला तास क्रमांक तीन वरून गाडी खंडोर प्रसन्न कार्तिके अजय जाधव यांचा तेजा आणि तेजासोबत शरद रामभाऊ करबागे यांचा दिवाण्या की आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी आणि आजच्या मैदानातील सण दोन हजार पंचवीस जनतेच्या हृदयातलं आणि जनतेच्या मनातलं मानाच हिंद केसरी मैदान पेड़गाव केसरी आणि या मैदानामध्ये मा प्रथम क्रमांक संपादित केला सेमीफायनल फायनल पाच दोघात सामना झाला आणि दोघात सामना होऊन मोठं मन दाखवून आबा डोंगरेंनी मित्रांची गाडी फायनलला पळू दिली त्या गाडीचा आजच्या मदामध्ये पहिला नंबर आला ती गाडी पळाली द्वारलीकरांचा हरण्या आणि शिरसवडीकरांचा वायको आणि काळ प्रसन्न पांडेकर यांचा सोन्या आणि आबा डोंगरे वाईकरांचा जनतेच्या हृदयातल्या मानकरी आणि लक्षात घ्या जनतेच्या हृदयात मनात आज खरोखर आधीराज्य गाजवलं असल ते चौऱ्याहत्तर वर्षाचे संघर्ष होता आबा डोंगरे वायकरांना त्याचबरोबर सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल डी न्यूज लाईव्ह संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा